विकेंडला पुण्यात काय करावं? नमस्कार मित्रांनो, आपण सगळे आठवडाभर कामात व्यस्त असतो आणि विकेंड आला की विचार येतो, यावेळी काय करायचं. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विकेंडला पुण्यात काय करावं. चला तर मग सुरुवात करूया. सकाळची सुरुवात निसर्गाच्या सानिध्यात करा. सिंहगड किल्ला ही एक परफेक्ट जागा आहे. तिथे सकाळी ट्रेक करून वरती पोहोचल्यावर झणझणीत पिठलं भाकरी आणि गरमागरम झणझणीत कांदा भजी, अगदी मज्जा येते. आणखी एक पर्याय म्हणजे Wet Enjoy water park, Pataleshwar caves आणि पार्वती टेकडी. निसर्गाचा आनंद घ्या आणि मन प्रसन्न करा. ट्रेक नसेल तर सकाळी ब्रेकफास्टसाठी जा वाडेश्वर, FC road, Vaishali आणि गुडलक कॅफे येथे. साऊथ इंडियन मस्का बन आणि चहा, परफेक्ट विकेंड स्टार्ट. त्यानंतर विकेंडला थोडं शॉपिंग तर झालंच पाहिजे. लोकल स्ट्रीट शॉपिंगसाठी तुळशीबाग, FC road आणि हाँगकाँग लेन ट्राय करा. फॅशन, ज्वेलरी आणि गिफ्ट आयटम्स अगदी बजेटमध्ये मिळतात. त्यानंतर कला आणि संस्कृतीचा अनुभव घ्या. राजा दिनकर केळकर संग्रहालय, जोशी ट्रेन म्युझियम आणि भारती विद्याभवन इथे एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला इतिहास, लोककला आणि परंपरेचं दर्शन होईल, वेगळा अनुभव देखील मिळेल. जेवण आणि फूड ट्रिपसाठी खट्टा मीठ, सुहास बिर्याणी, भेळ चौक किंवा जेम रोडची चाट गल्ली एक एक जागा भन्नाट आहे. जर अनलिमिटेड खाण्याची मजा हवी असेल तर शबरी थाली, हाऊस ऑफ पराठा किंवा मस्तानी जॉईंट्स विसरू नका. त्यानंतर छानसा मूड असेल तर मग नवा चित्रपट बघायला जा. सिटी प्राईड, PVR या मल्टिप्लेक्समध्ये नवीन मराठी किंवा बॉलिवूड चित्रपट नक्की बघा. संध्याकाळी फिरायला जायचं असेल तर Paud road, sunset point, Khadki dam किंवा कोरेगाव पार्क गार्डन या ठिकाणी नक्की जा. आणि जर रात्री चिल करायचं असेल तर FC road, Viman Nagar किंवा बाणेरमध्ये सुंदर कॅफेमध्ये फ्रेंडसोबत वेळ घालवा. पुण्यात दर विकेंडला काही ना काही खास इव्हेंट असतं. Live music show, stand up comedy show हे तुम्ही बुक माय शो किंवा इंस्टाग्राम पेजेसवरून चेक करू शकता. तर मित्रांनो, विकेंड म्हणजे फक्त झोप नाही, तो वेळ असतो स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि नवनवीन गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी. पुणे हे ऐक्य, संस्कृती आणि मजा सगळ्यांचं एकत्रित मिश्रण आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.